Hello guys, welcome to my new vlog. तर मी आलोय आज दूध टाकून. आता जायचं वावरात पेरायला, कारण काल पडलाय पाणी. काल मी ब्लॉग बनवू नाही शकलो. तर चला, निघायचं थोड्या वेळात वावरात. बाय कर, बाय बाय बाय. पेरण्या चालू झाल्या. लागले पळायला लोक आमच्या गावातले. जर सगळंच पाणी पडेल काल पेंटोकणे, लगेच झाले पेरणं चालू. चला, आपल्याला बी जायचं थोड्या वेळानं. चला, झाडून झुडून घेतलं चक चक, कारण मामा घरी गेले तर चारा पाण्याचं काम आमच्यावर झालं. आज जायचं पेरायला. बैलगाडी गेली, ट्रॅक्टर पण गेलाय. मला आईला घेऊन जायचं, कारण पूजापाती करावं लागेल ना. चला आता.
त्याला माहित नव्हतं का रे?
माहीत होता ना, उशीर झाला त्याला. झालं पेरणं चालू. डाबर चिबडतं आपलं, त्याच्यामुळे लवकर करावं लागते. ना ना, मुंग्या मला डसल्या. अरे बापरे, किती डसल्या पाहिजे मुंग्या पाहिजे का चढ याच्यावर. हं? पाणी पिऊन घ्या ना तुम्ही. <laughs> हो. कसं आहे आमचा डॉन. हे टायर बदलले ना, वेगळे दिसू राहिले ट्रॅक्टर ना, उच तडांग.
हा ये. आई मला लाव. झाली आता पेरणीला सुरुवात. ये. वातावरण बघत झालं. जिम्या, आणि पासवर उभे राहू नका. अ जिम्या, इकडे इकडे यो यो. पारंपरिक पद्धती. पहिले बैल असते इथं.
आता नाही.
नाही, हे नाही मारत, ते असते त्याने ठोसलंच असतं डायरेक्ट.
हो ना रे.
जाईन तिथून कुठं ते पण त्याला खायचं ती.
ते नाही खाऊ का?
हम्म.
याला काय
हे याला लाव ना म्हशील या, ह्या बी कामाचे आहे ना. उड्डे बाप, कागद तर काही झालं कुकाचा. हे मांडव आला आपला पडायला सारा. इथलचे पेंड तर पडले बी डायरेक्ट खाली. ती पाय, ती पाय, तिला तर खायलाच पाहिजे फक्त बस. थांब, आली नाही, आली ना. जिमू शेठ बाप कुकू पंकज झालंय. पाय, तिला खायचंच बाबा आधी. जिम्या बावला जिमू, जिम्या लावलं नाही कुकू टिक्की आहे जिमू. भारी दिसत टिक्का जिम्याला. हो चल, मी पोळी आणतो तुम्हाला आता चारायला. चल. हे बाई, इथं काकर काढली होती काल पूर्ण ह्याच्यात. ह्यात सरकी लावणं चालू आहे आता बाय इथं.
चल, आपल्याला <clears throat> पेरणीकडे जाणे. चालते, चल. हे पण पेरायचं आहे ना आपल्याला. पण माहिती की पाणी जमतं या वावरात, डायरेक्ट फुल पाणी जमलेलं असते. आपण सोयाबीन सोंगाच्या टायमाला आहे ना, त्या डायरेक्ट डस डस पाणी तुंबेलं असतंय याच्याने तर या या वावराच्या खालच्या वावरात, आंब्याच्या खाली. त्याच्यामुळे हे दोन वावर अर्जंट पेरायचे. एवढी गरमी होऊ राहिली ना. चला, झालं. उरेल सुरेल बखारी बा. ते वावर पेरायचं आता. खत काळं कसं काय होणार नाही बरं त्याचं? कोणती तूर दाजी ती? पवळी कोण आणायचं? ते कोण का पेराना? चला, सोयाबीन नेली पाहुणे, रघुदान नेलं खत, तुरी. चलो. काय लाग बुट्ट बुट्ट कसं हस येतो बाय. ए शवू शवू, कसं हसतो माहिती? बाय. मग जाय शो त्याच्याकडे जाय, चाल म्हणा त्या. जिमो, ऐ जिम्या, इकडे ना, इकडे ये, ये म्हण, ये. ये म्हण त्याला, येऊ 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 येऊ. चला, हे पण झालं पेरणं आता डायरेक्ट इथपर्यंत बरं का. हे इथपर्यंत एवढं राहिलं आता. हे आपला एरिया हा तेवढं झालं की मग परत संत्रावाला पेरायचं आपल्याला मागचं. ठरलं आत्ता की बाबा संत्रावाला बी पेरून घेऊ, कारण पेरणं चालू झालं आता एकदा, तर सगळेच पेरून घ्यायचं. चला संत्रावाला.
आभाळ आलं बा, गडगड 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 करू राहिलं. कसं आहे आपला बाग? भारी दिसतो का नाही? 2 वर्ष झाले आता, अजून 1-2 वर्षांनी धरू आम्ही बाग. मग यावर्षी चालते संत्र. पहिला ब्लॉग बघितला असेल तर पाहिला असेल तुम्ही, मी तोडून टाकले ते. नवीन दिशा आल्या याला, मस्त फ्रेश. सकाळचे जेवण आत्ता गेले आम्ही 4 वाजता आणि म्हशी सोडल्यात. आता हे पेरणं चालू आहे, कारण आभाळ गरजून राहिलं, आभाळ आलंय. आता मला घेणं चारा, कारण सगळे माणसं गुतेले. चला तर. चला, झाला आता चारा. हे आणता आपस आता घरी, आपण जाऊ म्हशी चारायला. कर. चला तर आज भरपूर पेरलंय. काऊन तुम्ही म्हणसाल आज काऊन झाला? लय काम झालं आज भलतं डायरेक्ट. चारा पाणी करणं पडलं ते त्याचं. ते वावरात पेरणं चालू आहे का याच्या पलीकडच्या. ते पेरलं सकाळी, संत्रावाला बी पेरलं, पुन्हा तिकडं डाबरात पण पेरलं, बकरच्या बा हिरीवाला चालू आहे. कारण आभाळ बेकार आलंय, आभाळ गरजू राहिलं, विजा कडकरू राहिल्या. याचा अर्थ पाणी आज नाही बी आला तरी 2 दिवसात येईलच.
पहा वातावरण कसं झालं, किती मस्त गार भारी दिसायला ना. केस बरोबर नाही, नाही तर. चल चल उठे आले हे चल पकड़ लिया मैंने इसको. चल आले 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 आले, चला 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 चला, पाणी यायच्या मागे. चलो जिमू शेठ भागो घर पे. नाना डायरेक्ट गाडी पळवत आणून राहिले, कारण हे वातावरण लय बेकार झालं ना, काहीच सांगता यायचं नाही काय होईल. चल वा, काय गार वारा सुटलंय भारी. ती डायरेक्ट ओढायली गाडी पळवत नाही नाना, म्हशी बिशी सगळे. पळू नको पळू नको, आरामशीर जाऊ. अरे वारा, चल आरामात चल. जिम्या बघ पळत गेला डायरेक्ट. पाकाचा पाणी चालू झाला भयान, डायरेक्ट पाणी आलं डायरेक्ट इथून. आता काय करता, बैलगाडी डायरेक्ट आत आणली नानानं. हे पाय ओलं व्हावं लागलं, याला आत बांधावं लागतं. मी स्वतः ओला झालो. चलो चला तर भेटतो नंतर, चारा पाणी करायचं मला अजून. ओके, इथलं पाणी भयान झालं आहे.